स्वर्गीय स मा गर्गे यांचा जो हा पुरस्कार दिला जातो आहे, ह्या एका पुरस्काराला फक्त मी सुधीर गाडगीळ यांना पुरस्कार दिला त्या वर्षी उपस्थित नव्हतो, नाहीतर दरवर्षी हा पुरस्कार द्यायला मी माझी हजेरी लावत असतो. परंतु यावर्षी प्रतापराव पवारांना जो तुम्ही पुरस्कार झाले दिलेला आहे आणि तो योग्य आहे आणि हा त्यांना पुरस्कार मिळाल्यामुळे ह्या पुरस्काराचा सुद्धा बहुमान वाढणार आहे असं मला स्वतःला मनापासून वाटतं. की स मा गर्गेंचं व्यक्तित्व असं होतं की त्यांनी संशोधन केलं, ते इतिहासकार होते, संशोधनकार होते आणि ते सगळं असून सुद्धा ते मराठवाडा मित्रमंडळाचे अध्यक्ष होते. शंकरराव चव्हाण अध्यक्ष होते तेव्हा मराठवाडा मित्रमंडळाचे सचिव होते. आणि कोणीतरी उल्लेख केला मगा हे स मा गर्गेंनी अनेक विद्यार्थ्यांना पुण्यात शिकायला मदत केली, त्यापैकी गोपीनाथ मुंडे एक आहे.